मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघू full muscles workout, mainly abdomen muscles. ज्यांना पोटाचा घेर जास्त आहे, फॅट लॉस करायचं आहे, त्यांच्यासाठी तर हा बेस्ट आहे आणि बाकीच्यासाठी पण बेस्ट आहे. पण हा व्हिडिओ शेवट पण बघत राहा. तर पहिल्यांदा बघा, आता हे गार्डनमध्ये मी आलो आहे, एक खाली लॉन आहे, त्यामुळे तुम्ही नाहीतर तुम्ही मॅट घेऊ शकता. बसा, दंडासनमध्ये बसायचं, बॅक स्ट्रेट करा. आणि नंतर पाठ बघा, पाठीचा हंच काढायचा नाही, पाठ एकदम स्ट्रेट ठेवायची, खाली झोपा. येस, ब्रीद आउट, श्वास सोडा पहिल्यांदा. आता श्वास घेत पहिले मान उचलली, चेस्ट उचलली आणि नंतर काय केलं मी, एल्बोनी हे प्रेस केलं, प्रेस केलं, नंतर हाताने प्रेस केलं आणि वरती आलो. श्वास सोडायचा. तुम्ही काय केलं, पूर्ण elbow, shoulder, four arms, arms पूर्ण ताकद लावली. पाठ, पोट बघा, फुल अप्पर बॉडी कामाला येते कंप्लीट. तर पहिल्यांदा अप्पर बॉडीचाच बघतोय आपण. परत ब्रीद इन, ब्रीद आउट, हळूहळू सावकाश करायचं. पुन्हा श्वास घ्या, ब्रीद इन, एल्बो प्रेस करा, हात प्रेस करा, breathe out, breathe in, breathe out, slowly. पाठीवर प्रेशर नाही, प्रेशर कुठे येतं, पोटावर. आता हे तुम्ही विदाऊट म्हणजे सपोर्ट घेऊन करताय. आता विदाऊट सपोर्ट जेव्हा तुम्हाला प्रॅक्टिस होईल तेव्हा विदाऊट सपोर्ट कसं, आता फक्त प्रेशर कुठे येईल, पाठीवर प्रेशर येईल, पोटावर प्रेशर येईल. Breathe out, breathe in, breathe out, हळूहळू सावकाश, breathe in, breathe out. Body बघा माझी, पोट बघा, स्ट्रेट, सावकाश सावकाश, एक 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 वर्टिब्रा बाय वर्टिब्रा, पहिले लोअर, मिडल, अप्पर असं करत मी नंतर डोकं लावतो. ब्रीद इन, बघा इकडे बॅकला, ब्रीद आउट, पहिले lower back, middle back, upper back. Yes, या पद्धतीने करायचं. हे केव्हा करायचं, जेव्हा तुमची प्रॅक्टिस चांगली होईल तेव्हा. आता लोअर बॉडीसाठी बघू आपण पुढचा. हा बघितला, हा पूर्ण पूर्ण स्ट्रेंथ लागते, पूर्ण स्ट्रेंथ. नेक्स्ट सुद्धा ब्रीद इन. आता लोअर बॉडीसाठी पण आता पाय उचलायचे, पाय कुठे आणायचे? तुमच्या नोजच्या लेवलला, या पद्धतीने. परत श्वास सोडा, ब्रीद आउट. श्वास सोडत हळूहळू सेम खाली, ब्रीद इन अप. हे एका श्वासामध्ये करायचं, एका श्वासामध्ये श्वास घ्यायचा आणि श्वास घेऊन वरती यायचा आणि नंतर पाय उचलायचे. परत breathe out, breathe up, legs up, नाकाच्या लेवलला होल्ड, ब्रीद आउट. येस, श्वास सोडत खाली. येस. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये होतं काय बघा, आता तुम्ही अप्पर बॉडीचा सगळे ऑर्गन्स लागतात. बॅक लागते, शोल्डर लागते, फोर आर्म्स लागते, नंतर तुम्ही तुमचं बोटं पण लावताय, मान पण लावते, पाठ पण लावताय, पोट, अप्पर बॉडी फुल मसल्स कामाला येतात. आणि नंतर लोअर बॉडीचं काय होतं, लेग्स पण उचलतात, त्यामुळे हा पोर्शनसुद्धा pelvic, reproductive organs, thighs, legs, calves हे सुद्धा येतं आणि त्याचं प्रेशर पण पोटावर येतं. तर ही एक्सरसाइज तुम्ही केली तर सगळ्या मसल्सला एक्सरसाइज होईल. मेनली ज्यांचं पोट वाढलं आहे, पोटाचे ॲबडोमन मसल्स वीक आहेत, काही खाल्लेलं पचत नाही आहे, तर त्यांनी हे एक्सरसाइज करायचं हळूहळू. सुरुवातीला फर्स्ट राऊंड, नंतर सेकंड राऊंड आणि हळूहळू प्रॅक्टिस करून नंतर थर्ड राऊंड. आता ॲडव्हान्ससुद्धा आहे, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये टाकेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुठले डाऊट्स असतील तर कमेंट करून मला नक्की कळवा. तर आजच्या भागामध्ये एवढंच, पुन्हा भेटू. जय श्रीराम.